नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर चाललोय बघा आज अमावशाला. म्हणजे कालच आम्ही जातो, पण ह्या काकामुळे थांबलो. काल ह्यांच्या सवासणी होते म्हणून थांबलो होतो बघा. आज चाललोय. या काका गाडीला नारळ फोडून. काका आले तर फोडून नका, फुटून आले तर गाडी त्यांची.
काका मसोबाला गाडी नेऊन आले आता.
बरं.
पोरं बघा भांडणं. बस बस, लय लावाय नसते, तेवढंच झालं मी झालं की. काकान गाडी पुजून आणली आहे नामाड्या बिमाड्या वडून. अरे पाहुणा दगड बिगड घेऊन टाईट आहे पाहुणा. भांडार टाका गाडी. ए आवाज कमी कर, हाल जवळ ठेव गॅस. हा हा बस बस, पोळलं का?
उदबत्त्यातच हात घातला.
बस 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 बस. बाळूमामाच्या नावाने चांग भले. आज आबा सुद्धा आहे इथं. आबा कोणी निघालाय? गेलंच काम नाही. हा
तुम्हाला धरा या.
थोडं ओके. भंडारा तुम्हाला सांगतो लावला पूनम ना, तयारी चालू आहे बघा.
धरा पोरांना. डोळं झाक.
आर पोरानं कोण कोण येत आहे?
धर घे. लावू का मनाला?
अक्का अक अक हा लाव की.
शाळेत जायचं.
शाळेत जाय तर का? हा बस. शाळेतली मास्तर काय म्हण नको म्हणतील का? आका कुठे चालली आहे?
चल मामाला.
आणू कुठे चालली आहे? मोबाईलात बापूला पण घेतला बघा. बापू मागं लागलाय मला, ये जाय ये जाय करत होता, मग घेतला त्याला. मोनाला शाळा दिदा गेली शाळाला. काय मग आम्ही मग काय चाललंय, काय म्हणतंय इंदूर?
निवांत आहे. निवांत म्हणते, काय म्हणते?
बरं आहे ना?
हो.
मामी हे मुली आहेत बघा, हे आमच्या सासूबाय. आबा आबा आज हरकून गेल्यात नुसतं बाळा, मला नादच करायला नाही आबाचा. आबा म्हणणार माझ्या शेळ्याचा मागचा ताप वाचला. होय आबा.
धरा तुमची.
नाही म्हणजे राहू दे. अगं राहू दे, अगं राहू दे.
धरा काका.
काका काकामुळं काल थांबलो.
आम्हाला आता तुम्हाला म्हणलंच होतं की येणार आहे म्हणून, जाऊ संघच मिळून आपलं.
होय
उदबत्तीच पोळी हातच घातला.
गाडी धुतली ना मग बरं झालं.
धुतली.
चला चला बसा पटा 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 बसा.
विकासला इकडे टाका आणि आबाला तिकडे घ्या पलीकडे तुमच्या गाडीत.
कुठं? नको नको, एकाच आमच्याच गाडीत पाहिजे.
अहो पण ते कसं आहे, रस्ता आहे.
नाही नाही, एका मागे एकच जायचं आहे, फास्ट जात नाही.
चला.
एकाच असला मी मला गफड्याला भारी वाटते हो. <laughs> मला ती गा एकाच असला म्हणजे जरा गाडी चालवायला भारी वाटते. दमादमान जायचं काय नाही, ता ताणत ताणत नाही काय नाही, एका बायका निवांत जायचं, काय गडबड नाही, एकदम दमान जायचं.
हा दमानं जायचं.
हम्म लागा ठोका घे एखादा चांग बरं.
चला पुढे
हा
बाळूमामाच्या नावाने
चांग बरे. आज बघा दोन गाड्या जोडीने निघाल्या बघा. पोरानो बसा की बसा, चला. मम्मीला ये म्हणा लवकर. मम्मी आजीला भंडार लावा गेली.
इकडे बसते, इकडे बसते.
या या लवकर.
आला का नाही विकास?
औ एकाच यायला लागलाय, एकासाठी थांबा वेळ आली आता.
विकास जेवण घेतलं का?
मग जेवण लागते तर तर काय पण तिकडे आ तिथं काय भेटत नाही बरं का, तसलं ते भेटतं एक एक बजी दहा रुपयाला, चार
आम्ही नाही घेतलंय बघ, आम्ही घेतलं नाही,
तीस रुपयाला एक वडापाव.
हा तीस रुपयाला एक वडापाव, आणि ती बिन पोट भरत नाही.
पहिल्या अमावस्याला तसं झालं.
हे गेला का काय भेटत नाही. लय आमची जिरली होती एकदा अशीच, पाचशेचं खायला खाल्लं पोट असं गच झालं.
तुम्ही एवढं मोठं रील स्टार आहे म्हणल्यावर तुम्हाला अशीच देणार फ्री मध्ये. या.
अरे अरे रेस्टॉरंटच येत नाही ती, है ना.
देत नाही ती.
रील स्टार बघून पळून जाते ती, न बाबा फोकाटचा खायला आले म्हणती ती. <laughs>
चल बस गाडी, चल बस.
बसा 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 की मामी.
येतो. हो चला चला, उघडा की दार.
कुठं कुठल्या गाडीत बसू, कोण पडली आता हिला. जावा जावा बसा जावा. हा काय काय म्हणते?
चप्पल घे, चप्पल कशाला घ्यायची? नको मग घेऊ असं गाडी.
नको चप्पल असा म्हणून की गाडीत. अरे या गे वडापाव खायला उतरा गेला का काय? हाड हाड तुला हेच हे आलंय का? हा उतरा उतरा पटा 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 पटा. ए मामा अरे वडापाव इथं गरम गरम.
खाऊया की खाऊया.
बापराव रस्त्याकडे जायच नाही. काढा जरा गरम काढा जरा राव. पब्लिक एवढं थांबलंय राव तुमचं नाव ऐकून. आणि तो जांभळी खालचा वडापाव नाव भारी टाकले बरं का.
जांभळी खालचा वडा पडशी बस तुझं जाऊ
जांभळं लय बारकी.
हाड हाड करशील कार्यक्रम कोणाच तर कुत्र एक हितनं हालना झालं या. होय का?
काय म्हणती?
आड आड म्हणल्यावर हात.
आणला आणला तेवढी खुर्ची दिली हा.
धरू याला धरायच येत नाही.
अगा का पडेल पडेल.
हो काय हा एक देऊ का दुसरा काढून देऊ म्हणाला?
पहिला ठेव.
आ
हा एक हा एक देऊ काय करू?
जे आहे ते.
द्या हाय द्या.
हा एक गरमच आहे तो. ते सगळे एकच आहेत.
हा एकत्र आहे सगळे. एक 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 द्या तोपर्यंत तो गर गरम काढा.
हा हा
एक एक आता तर ते हे.
चालवलं आपलं पोट चालू करा. दात चालू झालं का म्हणून हे होते.
बस नाही होत लय
हो, इथे मिरची आहे बघा. झालं मिनिटं दोन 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 दोन.
हवा दा आला का हे?
एक वडापाव द्या.
<laughs> आबा का म्हणते कुठे ग?
अहो गरम आहे का वडापाव?
आहे आहे का?
बसायचं पेपर काढा ना. आई
आहे तेवढं.
लवकर आलो आपण हा. आता इथं किती किलोमीटर आहे?
अजून दीडशे किलोमीटर आहे.
हा
लय लांब आहे अजून. संध्याकाळी सात वाजता बाळूमामा पैसे पोचायला आपल्याला.
तुझ्या ह्याच्या बस नीट ब- नीट बस पडते.
तू शाळेत जाते जाते ती घेईल.
बापराव आपण हाणाय ढिले पडाय नाही. सासर पाटील लागलं बाबा पोच करायला.
द्यायची का आपण?
द्यायची ना आबा, आज आपण ढिलेच पडाय नाही आबा. आका तुला गरम खायचा कार गरम
हे हलवू नको माहिती पोळलं.
संपलं काय?
सोडणार की सोडणार की ती पोलिसाची गाडी आत्ता गेली, तास झाला ती थांबलेली.
काय झालं?
ते गाडी अडवायला लायसन बिसन काय काय त्याला, त्यामुळे थांबलेलो.
हा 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 पोरीने द्या, सोनल द्या. हा ना एक एक तोपर्यंत दिलं पडू नका आज. त्याला उकळ्या कसं हाणला
काय की लय कडवून पण चालत नाही.
असं आहे मी म्हणलं उकळ्या हाणाला गार पडले म्हणून. <laughs> काय का राव, बरं आहे ना. चालू आहे मित्रांनो बघा मस्त पैकी असं वडापाव खायला थांबलोय. या तुम्ही बी सगळेजण खायला. अंशुल वडता आपण ढिले पडू नको.
आणू
हॅलो ये.
जरा पडची नाही.
सगळेजण लागले खायला. आपल्याला नंबर ला येतो का नाही? <laughs>
भैया भैया मिरची.